श्री स्वामी समर्थ. सगळ्या ताईदादांना माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय असा आहे की मुलं मोठी झाल्यावर पालकांनी काय काळजी घ्यायची. तर कालच मी एक पाहिलं, गॅलरीत उभी होते, कपडे वाळत घालत होते मी, सहज माझं लक्ष गेलं, दोन मुली आणि दोन मुलं. त्या दोन मुली स्कूटीवरती आल्या अगोदर, नंतर ती दोन मुलं आली टू व्हीलरवरती. तिथं त्यांचं धिंगाणा चालू होता खूप. मी 5 मिनटं त्यांच्याकडे बघतच राहिले, म्हटलं ही अशी काय करतात. पण नंतर मी दुर्लक्ष केलं, म्हटलं जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे, कारण आजकालची मुलं त्यांच्याच आईवडिलांचं ऐकत नाही किंवा आपण जर काय सांगून ते काय आपलं थोडंच ऐकणार आहे. त्यामुळे मी दुर्लक्ष केलं आणि माझं काम झाल्यावर मी घरात निघून आले. खूप विचार केला त्या गोष्टीवर की आईवडिलांची किती अपेक्षा असतात, की मुलं किती विश्वास असतो आईवडिलांचा आपल्या मुलांवरती, की आपली मुलं कॉलेजला गेलेत आता, असं खूप विश्वास असतो मुलांवर आपला. पण असं नका करू पालकांनो, तुम्ही पण जागृत राहा, मुलांवर लक्ष ठेवा. मुलं आजकाल खूप विचित्र वागायला लागलेली आहेत. आपल्याला लहानपणी सांभाळायला, म्हणजे आपण पहिलं असं म्हणायचं की लहान आहे म्हणून मुलं त्रास देतात, सांभाळायला कठीण असतं, पण तसं नाही आता. आता उलटं झालेलं आहे. आता मोठी झाल्यावर मुलांना सांभाळायचं कठीण झालेलं आहे. लहान मुलांना आपण मारू शकतो, पण आपली मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा आपलाच हात जड होतो त्यांना त्यांच्यावर उचलायला. मारू पण शकत नाही आपण त्यांना. एक वेळी लहान मुलांना आपण मारू शकतो, पण मोठ्या मुलांना आपल्यालाच मारायची इच्छाच नसते, म्हणजे मारावंच वाटत नाही. मुलींना तर नाहीच नाही. मी काल ते दृश्य पाहिल्यावर मला खूप वाईट पण वाटलं की ही तरुण पिढी कुठं चालली आहे, त्यांचं शिक्षणाचं वय, त्यांचं घडायचं वय, ह्या वयात ते जर घडले नाही तर पुढं जाऊन काय होणार यांचं आयुष्याचं. आईवडील कोणाच्या आयुष्याला पुरलेले आहेत आजकाल, कोणाच्याच नाही. त्यामुळे त्यांचं आयुष्य त्यांनीच घडायचं आहे. हे वय आहे पाय घसरण्याचं, पण त्यांनीच तो तोल सावरायचा आहे आणि खूप घडायचं आहे. तुमच्या पायावर तुम्हाला उभं राहायचं आहे, सेटल व्हायचं आहे. तुमच्या आईवडिलांच्या खूप इच्छा आहेत तुमच्याकडनं, खूप अपेक्षा आहेत. मग तुम्ही जर असं केल्यावर तुम्ही कसं तुमच्या पायावर उभे राहणार? तुम्हीच सांगा, कसे राहणार तुम्ही स्वतःच्या पायावर उभे? तुम्ही जर शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं. आता तो वेळ, ती जी कालची वेळ जी होती ती कॉलेज सुटायची वेळ नव्हती. आमच्या जवळच आहे कॉलेज, मला माहिती आहे, ते इथलेच असतील आजूबाजूचे किंवा दुसऱ्या कॉलेजचे असतील, पण ती वेळ कॉलेज सुटायची तर नक्कीच नव्हती. आणि आता एक्झाम पण चालू नाही आहेत, म्हणजे ही मुलं मध्येच कॉलेजमधून मध्येच सुटून असे बाहेर भटकतात. आईवडिलांना असं वाटते की गेलेत आमचे मुलं कॉलेजला, पण आईवडिलांनीसुद्धा जागृत राहायला पाहिजे. मला माहिती आहे की आपण त्यांना मारू पण शकत नाही ह्या वयात, कारण आजकाल मुलं खूप धमक्या वगैरे देतात, काय काय बोलतात, आपल्याला पण भीती वाटते. पण अशा धमक्यांना बळी न पडता आपणच आत्ता कठोर व्हायला पाहिजे.
मुलींनो, तुम्हाला सांगते, दहावीला एक वेळी कमी मार्क जरी आले तरी चालतील, पण तुम्ही वाईट मार्ग धरू नका. एक दोन विषय गेले तरी चालतील, पण तुमच्या बापाची मान खाली जाईल असं वागू नका तुम्ही. ते विषय तुमचे गेल्यावर तुम्हाला ते परत देता येतील, पण एकदा तुमच्या बापाची जर इज्जत गेली ना, ती किती तुम्ही करोडो रुपये जरी खर्च केले तरी ती परत मिळणार नाही. शिक्षणाशिवाय माणूस पूर्ण होऊ शकत नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. मुलांचा लाड जरूर करा, खाण्यापिण्याचा करा, कपड्याचा करा, बाहेर त्यांना फिरायला घेऊन जा, हा लाड करा. पण जेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपली मुलं आता वाकडा पाऊल टाकतायत, तेव्हा तुम्ही स्ट्रिक्ट व्हायलाच पाहिजे, तुम्हाला कठोर हे व्हायलाच पाहिजे. तेव्हा आपली मुलं कुठं पुढे जाऊन चांगले होतील. तुम्ही डॉक्टर इंजिनियर नका होऊ असं पण नाही म्हणत मी, पण देशासाठी एक चांगला नागरिक तरी व्हा. तुम्हाला तुमचे आईवडील जे पाहिजे ते देतात, मग त्यांची एकच अपेक्षा आहे, ती तुम्ही पूर्ण करू शकणार नाही का? फक्त तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहायचं आहे स्वतःच्या. पुढे सगळ्या गोष्टी असतात, पण हे वय ते नाही, हे तुमचं शिक्षणाचंच वय आहे. त्यामुळे तुम्हीच स्वतः असं मनाशी निश्चय बाळगा की आपल्याला शिकायचं आहे, आपल्या आईवडिलांचं स्वप्न आपल्यालाच पूर्ण करायचं आहे. प्रत्येक घरात डॉक्टर इंजिनियर असं घडलाच पाहिजे, असा माणूस झालाच पाहिजे असं नाही, पण प्रत्येक घरात चरित्रवान माणूस हा घडलाच पाहिजे. आऊसाहेब आपल्या राजांना म्हणाल्या, राजं स्वराज्य उभं करा, पण त्या अगोदर, स्वराज्य उभं करण्या अगोदर प्रत्येक स्त्रीला सुरक्षित करा, अशी आपल्या आऊसाहेबांची शिकवण आहे. हा इतिहास आपण डोळ्यासमोर घेऊन असंच आपण वागलं पाहिजे. तुम्हाला जर 99% जर दहावीला पडले, पण तुमचा जर वाकडा पाऊल जर पडलेला असेल तर त्याला काहीही अशा वर्तणुकीला अर्थ नाही. आपल्यावर संस्कार हे तीन ठिकाणावरून होतात. एक म्हणजे आपल्या घरातून, दुसरं शाळेतून आणि तिसरं मंदिरामधून होतं आपल्यावर संस्कार. तुमचे आईवडील तुम्हाला कुठे कमी पडले आहेत मुलांनो सांगा. सगळे तुमचं इच्छा सगळे पूर्ण करतात, मग तुमची एकच तरी अपेक्षा आहे त्यांच्याकडून, तेवढी तुम्ही पूर्ण नाही करू शकणार का? तुम्ही जर मोठ्या पदावर जर गेले तर त्यांना किती अभिमान वाटेल, एकदा बघा त्यांच्या चेहऱ्याकडे. तुम्हाला जर परीक्षेत चांगले गुण मिळाले तर त्यांना किती आनंद होतो. हा आनंद आपल्या डोळ्यासमोर ठेवून तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या, ह्या फालतू गोष्टींकडे लक्ष देऊ नका आणि खूप मोठे व्हा. तुमच्या आईवडिलांची जी काही स्वप्न असतील ती तुम्ही पूर्ण करा. पहिले तर काही सोय पण नसायची, क्लास वगैरे काही सोय नसायची, जाण्या येण्याच्यासुद्धा सोय नसायच्या. आता सगळं तुम्हाला जागेवर मिळतंय, फक्त तुम्हाला अभ्यास करायचा आहे.
आणि असं वाकडं पाऊल टाकून तुम्ही कोणालाच फसवत नाही, आईवडिलांनासुद्धा फसवत नाही, तुमच्या स्वतःच्या मनाला तुम्ही फसवता आहे की तुम्ही काय करताय ते तुमच्या मनाला फसवताय. ह्याच्या पुढे जाऊन म्हणजे आईवडिलांचं काही नुकसान नाही होणार ह्याच्यामध्ये. ते ते समर्थ आहे त्यांचं त्यांचं पोट भरायला, त्यातून नुकसान तुमचं होणार आहे पुढं भविष्यात. त्यामुळे सुधरा, असं वागू नका. छान अभ्यास करा, फक्त अभ्यासच करायचा आहे तुम्हाला, कुठं कष्ट करायचं नाही आहे, फक्त अभ्यास करायचा आहे. खूप मोठे व्हा आणि तुमच्या आईवडिलांची जी काही स्वप्न असतील ती तुम्ही नक्कीच पूर्ण करा. मला ते थोडं काल खटकलं, मला ते बघवलं पण नाही, थोडं चुकीचं वाटलं ते, म्हणून म्हटलं एक छोटासा व्हिडिओ करून टाकावा, जेणेकरून आईवडील थोडंसं स्ट्रिक होतील आणि आपल्या मुलांकडे विश्वास आंधळा न ठेवता थोडं जरा लक्ष ठेवतील. मोबाईल पण चेक करा त्यांचे, कारण मोबाईल पण द्यायला तर नाहीच पाहिजे, पण आता मोबाईलशिवाय काय त्यांना जमतच नाही मुलांना. प्रत्येक कॉलेजला गेल्यावर मोबाईल हा लागतोच. आपल्या वेळी असं नव्हतं, पण आता चालतंय, ठीक आहे, पण थोडं लक्ष असू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.